पण बाळासाहेबांचा आवाज काढण्याचा कधी मोह झाला का?
नाही, नाही.
किंवा तसा प्रयत्न कधी केला का?
नाही, मोह झाला पण हिंमत नाही झाली.
<laughs> किंवा मग इतर कुठले राजकारणी असे होते की ज्यांचा आवाज आवडायचा किंवा तसं ट्राय केलं?
<laughs> नाही, ॲक्चुअली नाही, नाही. माझा एक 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 काळ असतो, एक वेळ असते, जेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्ट जमते. तर त्या त्या वेळेला जमलं. आता मी नवीन ॲक्टर्सचे आवाज मला येत नाही किंवा मला कधी-कधी बोलवतात व्हॉइसेस काढायला, की एक केस चालू आहे, तर त्या केससाठी तुम्ही dubbing करा, म्हणजे एका नेत्याचं. म्हणजे म्हणजे केस जिंकण्यासाठी. तर पण मग मी म्हणतो, नाही बाबा, आपल्याला या भानगडीत पडायचं. म्हणजे काही पॉलिटिकल लोकांचे व्हॉइसेस काढण्यासाठी की ती त्यांना कोर्टात एकदा हे करायचं होतं, की हा जो या नेत्याचा आवाज नाही, हा कोणीतरी नकलाकाराने केला आहे. पण म्हटलं नको, तुम्ही तुमची नक्कल करत राहा.
<laughs> अगदी.
<laughs>
Sudesh Bhosale म्हणजे dubbing चा एक म्हणजे dubbing शी तुमचं नातं आहे, अनेक कलाकारांसाठी तुम्ही dubbing केलंय, पण आता dubbing चं स्वरूप कसं बदललंय किंवा आता dubbing कुठल्या टप्प्यावरती आहे जे तुम्ही करताय?
नाही, आम्ही जेव्हा dubbing सुरू केलं ना, तेव्हा म्हणजे टेक्नॉलॉजी चेंज झाली. तेव्हा मला प्रत्येक शब्द लिपसिंक जरा इकडचं तिकडे एक सूतही झालं ना, की पुन्हा ते डब करावं लागेल. आता काय टेक्नॉलॉजी झाली, आम्ही डब केलं की तो कोण साऊंड इंजिनियर ना, तो असं मस्त आणून ते लिप्सना मॅच करतो. आणि आता बरेच कलाकार आहेत जे नवीन लोकांचे dubbing करतात. एक आमचा मित्र आहे, तो संजय दत्तची dubbing करतो, काही गोविंदाची करतात. आता असं झालं ना, की जसं AI आलंय ना, ते फार उशीर आला. आम्ही ते पहिल्यापासून सगळे आणि तसे असे असे कलाकार आहेत की तुम्ही डोळे उघडा, डोळे बंद करा, तुम्हाला कळणार तो ॲक्टर फसतो.
<laughs>
आणि बऱ्याच वेळा असं झालंय की समज म्हणजे मोठी गोष्ट म्हणजे नाही, म्हणजे नाही करत आहे, की आम्ही डब केलं ना, की कधी कधी त्या ओरिजिनल ॲक्टरचा व्हॉइस ते रिजेक्ट करायचे आणि सांगायचे हा जो व्हॉइस आहे हा ओरिजिनल. असं माझ्या घडतं, तो ॲक्टरचं नाव नाही सांगणार. <laughs>
अगदी. सुदेशजी, तुम्हाला जेव्हा आम्ही बघतो ना तेव्हा तुमचं एक रूप आहे, तुमचं हेअरस्टाईल आहे, तुमची केसांची एक ठेवण आहे, तर त्याच्यावरती कुणाचा पगडा आहे?
बापरे.
म्हणजे विनोद खन्नांचे फॅन वगैरे आहात म्हणून तसे केस आहेत की ते रूपाचं राज काय? तुम्ही तुमच्या ठेवण कशी आहे?
मी माझ्या चेहऱ्यात आता काय केसांमध्ये जे पण कमी आहेत, पण ते दोन लोकांचं आहे. पहिले तर पहिल्यापासून इथपर्यंत बघितलं तर तुम्हाला कळेल की मी कोणाचा आहे, राजेश. आणि इथे कळलं की विनोद खन्ना. राजेश खन्ना आणि विनोद खन्ना दोघांचा असर कॉम्बिनेशन आहे.
कॉम्बिनेशन.